तर सर्व शिक्षक बंधूंना नमस्कार. तर मित्रांनो, आपण आज माता पालक गट पुनर्बांधणी करण्यासंदर्भातल्या महत्त्वाच्या guidelines, महत्त्वाच्या सूचना पाहणार आहोत, ज्या की बऱ्याच शिक्षक बांधवांच्या मनामध्ये येतात. त्याबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत. निपुण भारत अभियान अंतर्गत शैक्षणिक वर्ष 2023-24, 24-25साठी ह्या सूचना लागू आहेत. इयत्ता पहिलीत दाखल झालेल्या विद्यार्थ्याला आपण नवीन जे माता पालक गट आता नवीन तयार करणार आहोत यावर्षी, त्यामध्ये समावेश करून घ्यायचा आहे. इयत्ता पहिली ते तिसरीसाठीच माता पालक गट असतात, ही बाब पहिल्यांदा आपण लक्षात घ्यायची. त्यानुसार इयत्ता पहिली ते तिसरीच्या विद्यार्थ्यांचेच माता पालक गट तयार करायचे. प्रत्येक गटामध्ये जास्तीत जास्त 6 विद्यार्थी असावेत, त्यापेक्षा कमी असले तरी चालतील, पण जास्त नको. सदरील गटाला प्रत्येक एक लीडर माताची निवड करायची आहे. गटनिहाय सविस्तर माहिती शाळा स्तरावर एक नोंदवही आपण त्यासाठी बनवायची आहे. प्रत्येक आठवड्यातील सोमवारी येणारे ऑडिओ व्हिडिओ, शनिवारी येणाऱ्या गोष्टी ह्या अभ्यास माता पालक गटात पोहोचण्यासाठी केंद्र स्तरावर पण केंद्रातील सर्व माता पालक व शिक्षक यांचा एक व्हॉट्सअप ग्रुप तयार करायचा आहे. त्यानंतर माता पालक गट प्रत्येक आठवड्यात आढावा घ्यायचा आहे. प्रत्येक महिन्याच्या शेवटी शनिवारी शाळा स्तरावर माता पालक गटाची एक तासिका कार्यशाळा आयोजित करायची आहे. इयत्ता निहाय निपुण जे लक्ष्य आहेत त्याबाबतचे पोस्टर, माता पालक गट कार्यबाबतचे पोस्टर हे सर्व शाळांमध्ये लावायचे आहेत. अशा प्रकारे एक माता पालक नोंदवही तयार करायची. ते नोंदवहीचा नमुना पण आहे इथं. माता पालकांचे नाव, संपर्क क्रमांक, विद्यार्थी नाव, लिंग, इयत्ता, लीडर माताचे नाव, संपर्क, अशा प्रकारचे एक नोंदवही पण तयार करायची. त्यासाठी नंतर केंद्रनिहाय व्हॉट्सअप ग्रुप तयार करायचे आहेत. प्रत्येक केंद्राचा एक व्हॉट्सअप ग्रुप, ज्यामध्ये त्या केंद्रातील सर्व लीडर माता, शिक्षक, केंद्रप्रमुख आदी व्यक्ती असतील. त्या ग्रुपमध्ये शासनाने उपलब्ध करून दिलेले जे नंबर्स आहेत चॅटबॉटचे, AIचे, ते तीनही नंबर त्या ग्रुपवर ॲड करायचे आहेत. केंद्राचा व्हॉट्सअप समूहाला नाव द्यायचं आहे.
तर अशा प्रकारे व्हॉट्सअप ग्रुप तयार करून त्यामार्फत आपल्याला ते काम करायचं आहे. ॲपमध्ये माहिती भरण्यासाठी हा जो आहे हा QR code scan करून या लिंकवर जाऊन तुम्ही ऑनलाईन मातापालक गटाची माहिती पण भरण्यासाठीचा मी एक सेपरेट व्हिडिओ टाकलेला आहे चॅनलवर, ते पण पाहू शकता तुम्ही. किंवा इथं पण तुम्हाला मी सांगेन, या लिंकवर गेल्यानंतर तुम्हाला असे दोन पर्याय निघतात. मदर ग्रुपमध्ये जायचं आहे, या प्लसवर क्लिक करायचं आहे. प्लसवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा डॅशबोर्ड, तू माहिती भरायची पूर्ण मदर ग्रुपची आणि त्यानंतर सेव्ह बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमची माहिती भरली जाते. असा एक एक ग्रुप भरायचा आहे. त्यानंतर हेल्प क्रमांक पण आहेत, तुम्हाला माहितीसाठी इथं दिलेले आहेत निपुण भारत अभियानांतर्गत. तर अशा पद्धतीने माता पालक गट कसे तयार करावे याबद्दलच्या ज्या guidelines आहेत ते तुम्हाला सांगितलेत. निपुण भारतची जी उद्दिष्टे आहेत ते आपल्याला माहीतच आहे की भाषा साक्षरता, संख्याज्ञान साक्षरता आणि आनंदी व्यक्तिमत्वाची जोपासना. याच्यामध्ये इयत्ता तिसरी अखेर अपठित मजकूर 60 शब्द प्रति मिनिट त्या विद्यार्थ्यांनी वाचले पाहिजेत आणि 9999पर्यंतच्या संख्याचे वाचन, लेखन, सोपी गुणाकारची उदाहरणे सोडवता आली पाहिजेत. अशा पद्धतीचे निकष निपुण भारत अभियानाची उद्दिष्टे आहेत ती पण इयत्ता तिसरीपर्यंतची पूर्ण करायची आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.